महालक्ष्मी किंवा गणपतीमध्ये आपल्याला इतकी घाई असते ना, बरेचदा अळूच्या वड्या तयार करायच्या असतात. अशा वेळेस तुम्ही बिना झंझटीच्या अगदी पटकन तयार होणाऱ्या ह्या साध्या सोप्या अळूवड्या तयार करू शकता. खायला तेवढ्याच खमंग लागतात ह्या आणि झटपट तयार होतात. इथे आपण ह्या तळलेल्या नाही आहे आज वड्या, खरपूस अशा थोड्याशा तेलामध्ये आपण परतवून घेतलेल्या आहे, पण खायला अगदी खमंग लागतात ह्या. आणि बघा तुम्हाला मी वडी दाखवते, अगदी थोडासा क्रिस्प या वडीला येतो पण खमंग ही वडी तयार होते. नमस्कार, सुषमा healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि अळूची वडी बनवणार आहोत. म्हणजे पावसाळ्यामध्ये बहुतेक ठिकाणी अळू मिळतो, एरवी तो बऱ्याच ठिकाणी मिळत नाही, पण हमखास पावसाळ्यामध्ये मिळतो आणि बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यातच हा अळू खाल्ला जाते. तर आज आपण झटपट तयार होणारी अळूची वडी बनवणार आहोत. रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे माझ्याकडे 15 ते 16 अळूची पानं आहे आणि या पानांना मी स्वच्छ धुवून घेतलं आणि कोरडं करून घेतलं. तर छोट्या मोठ्या आकाराची पानं आहेत, त्याचं हे देठ काढून घ्यायचं आहे आणि ही मोठीवाली जी शीर आहे ना ती आपण काढून घेऊ. आणि ही मोठी शीर असते ना ती चाकूच्या साहाय्याने अशी ठेवून काढून घ्यायची, म्हणजे पटकन साफ होतं ते. आणि सगळी पानं मी अशीच आता साफ करणार आहे. त्या बाकीच्या शिरा काढल्या नाही तरी चालते. तुमची जर पानं मोठी असेल ना तर साईडला मोठ्या मोठ्या शिरा असेल तर तुम्ही त्या काढू शकता. आता या पानाच्या शिरा काढून झाल्यानंतर मी ही पानं जी आहे ती अर्धी अर्धी करून घेतली, अर्धी इकडे केली आणि अर्धी इकडे केली. आणि आता पानाला आपल्याला कापून घ्यायचं आहे. आता ही पानं जी आहे अशी ठेवलेली आणि काही पानं मी अशी उलटी ठेवून घेते, म्हणजे ही सरळ आहे आणि ही उलटी ठेवते. आणि आपण आता याचा रोल तयार करून घेऊ. म्हणजे काय होईल, सगळी पानं आपली एका वेळेस कापली जातील आणि छान अशी अगदी बारीक कापल्या गेली पाहिजे. हे या वडीमध्ये हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे चाकू जे आहे ते अगदी जवळजवळ येऊ द्यायचा. बघा अशा पद्धतीने हे कापून घ्यायचे. कारण ही वडी तयार करताना ना ही पानं अगदी बारीक कापल्या गेली पाहिजे, नाहीतर वडीचे रोल जे आहे ते प्रॉपर होत नाही. तर मी याला असं करून घेते आणि आपण थोडीशी जवळ आणू आणि आता हे आडवी कट करून घेऊ. मला असं वाटलं की काही काही लांब लांब राहिलेली आहे तर ती कापून घ्यायची, किंवा परत एकदा थोडंसं तुम्ही याच्यावर असं चाकू फिरवून घेऊ शकता, म्हणजे राहिलेली पानं बारीक होऊन जातील. चाकू थोडासा धारदार घ्या, पण हात सांभाळून, किंवा तुम्ही वेळीने पण कापू शकता.
असे छान बारीक झाले पाहिजे. कापून घेतलेली पानं एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊ. एक मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी हे 1.5 इंची आल्याचे तुकडे आहे, वरची साल काढून घेतली आणि त्याचे छोटे छोटे काप केले. या आकाराच्या 5 हिरव्या मिरच्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत. थोडीशी छान चरवर तिखट मीठ असेल तर वडी चांगली लागते. 9-10 बारीकवाल्या लसणाच्या कळ्या आहे. मूठभर दांड्यासहित कोथिंबीर घेऊन घ्यायची आणि कढीपत्ता, पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा जिरं आणि हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेऊ. हा बारीक करून घेतलेला संपूर्ण मसाला या पानामध्ये आपण टाकून घेऊ. आता अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. लसूण आहे ना, तुम्हाला नको असेल तर तुम्ही अवॉइड करू शकता किंवा तुम्हाला जिऱ्याची टेस्ट नको असेल तर जिरं पण अवॉइड करू शकता. हे व्यवस्थित मी हाताच्या साहाय्यानेच मिक्स करते जरा, म्हणजे तो मसाला जो आहे तो प्रॉपर सगळ्या पानाला लागेल आणि पानाला पाणी सुटेल. अळूच्या पानाला ना खाज असते. वडी करायची तर याला एवढी खाज नाही, पण जी भाजीची जी पानं असतात ना त्याला जास्त खाज असते. तर त्याच्यासाठी ना आपण त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी घालून घेऊ. तर इथे मी काय केलं ना, लिंबू एवढी चिंच घेतलेली आणि ती थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर मला एवढं पाणी नाही पाहिजे, फक्त मी 2 टेबलस्पून याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. यातलं चिंचेचं पाणी घातलं म्हणून टेस्ट बॅलन्स करण्यासाठी हा 1 टीस्पून गूळ घालून घेतलेला. पण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ आणि 5 मिनिट असंच राहू देऊ. 5 मिनिटानंतर तर याला पाणी सुटलेलं आहे. 1 चमचा तीळ बेसनाचं पीठ घालायचं आहे. तर हलक्या हाताने दाबून मी 1 वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. पण हे पीठ आपल्याला हळूहळू त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, एका वेळेस सगळं टाकायचं नाही, जेवढं बसेल तेवढंच आपण त्याच्यामध्ये पीठ घालून घेऊ. आणि हा 1 चमचा तांदूळाची पिठी आहे, त्याच्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो त्याला. तर हे आपण असं हलक्या हाताने छान मिक्स करून घेऊ. याचा ना एक रोल तयार झाला पाहिजे. तर एवढं पीठ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आपल्याला बाहेरचं पाणी अजिबात टाकायचं नाही, याच याच्यामध्ये असलेल्या पाण्यानेच हे भिजवून घ्यायचं आहे. थोडं पीठ परत घालून घेते आणि खूप जास्त पण बेसन घालून घ्यायचं नाही, नाहीतर बेसनाची टेस्ट जास्त येते त्या वडीला. संपूर्ण 1 वाटी बेसन मी टाकून घेतलेलं आणि परत अर्धा चमचा जे आहे ते तांदळाची पिठी पण घालून घेते. म्हणजे 1.5 चमचा तांदळाची पिठी घातली आपण पोहे खायच्या चमच्याने आणि 1 वाटी बेसन, जी आपली स्टँडर्ड साईजची वाटी असते ना घरातली. आणि तुम्ही बघू शकता याचा रोल तयार होतो आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे याच्यामध्ये बरोबर झालेलं. खूप जाड रोल नाही तयार करून घ्यायचा, नाही तर तो वाफवला नाही जात मग लवकर. आणि इथे आपला रोल तयार आहे. बघा हिरवा कंच आहे छान, बेसन अजिबात असं दिसत नाहीये खूप आपल्या याला रोलला. रोल आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर मी इथे चाळणीला तेलाचं बोट लावून घेतलेलं आणि हा तेलाचाच होता तर तो या रोलला पण थोडासा लावून घेतला. मध्यभागी हा ठेवून देऊ आपण. तिकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळलं की त्याच्यावरती ही चाळणी ठेवून द्यायची, त्याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि हाय फ्लेमवरती आपण याला वाफवून घेऊ.
या बाजूनी 5 मिनिट वाफवून झाल्यानंतर आपण हा रोल पलटवून घेऊ. रोल आहे ना त्याच्यामुळे सगळीकडून व्यवस्थित झाला पाहिजे. आणि परत याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि परत 5 मिनिट आपण याला वाफवून घेऊ. 5 ते 6 मिनिट झालेले आहे. जर कच्चा राहिला ना तर त्याच्या वड्याच पडत नाही व्यवस्थित, अशा निघून सुटून सुटून जातात. तर मी हे टूथपिक घेतलेली आणि ते त्याच्यामध्ये घातली तर पूर्ण खालपर्यंत जे आहे ते क्लिअर निघालेली आहे, त्याला कुठेही चिपकलेलं नाही आहे. किंवा तुम्ही एक चाकू वगैरे टाकून बघू शकता. सो इथे आपला हा रोल अगदी मस्त वाफवून झालेला आहे. आता गॅस बंद करून देऊ आणि हा रोल आपण काढून घेऊ. आणि या रोलला शक्य होईल तेवढं थंड होऊ द्यायचं. रोल पूर्णपणे थंड झालेला आहे. हा रोल आरामात तुम्ही 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा वड्या खाव्याशा वाटेल तेव्हा तुम्ही डीप फ्राय, शालो फ्राय किंवा नुसतं फ्राय करून पण खाऊ शकता. वड्या पाडून घेऊया. तर बघा सहज याचे 2 पार्ट्स होत आहे बघा, आणि किती छान शिजला गेलेला आहे ते बघा. आपण याच्या आता चकत्या करून घेऊया. म्हणजे अशा ह्या चकत्या तयार असेल ना तुमच्या, तर तुम्ही पटकन हे नाश्त्यासाठी तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा छान ह्या वड्या तयार होतात. थोड्या जाडसर करून घ्यायच्या, खूप पातळ नको. ह्या वड्या कट करताना ना थोड्याशा सावकाश कट करायच्या, असं गोल गोल फिरवून तुम्ही कट करा, कारण आपण इथे पानं जे आहे ना ते चिरून घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे ते एकात एक अशी घट्ट बसल्या जाते. तर असं कट करायच्या वेळेस ती वडी तुटू शकते, म्हणून थोडीशी सावधानी करा. बघू शकता आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या वड्या जे आहे ते कापून झालेले आहे आणि ह्या तुम्ही अशाही ठेवू शकता. बघा. इथे मी अळूवडी फ्राय नाही करणार आहे, थोड्या तेलामध्ये परतवून घेणार आहे. तुम्ही फ्राय पण करू शकता. तर थोडंसं तेल घालून घेते तव्यावरती, साधा तवा पण तुम्ही घेऊ शकता. मोहरी घालून घेऊ, थोडेसे तीळ घालून घ्यायचे, असा कढीपत्ता म्हणजे स्वाद छान येतो त्याच्यामुळे. आणि आता आपण ह्या वड्या याच्यावरती अशा ठेवून घेऊ, मीडियम टू लो फ्लेम वरती परतवून घेऊ. थोड्याशा खरपूस होऊ द्यायच्या, एका बाजूनी थोडा वेळ झाल्या की दुसऱ्या बाजूनी करून घ्यायच्या, थोडासा सपोर्ट द्यायचा. बघू शकता हलके अशा ब्राऊन झालेले आहे. सगळ्याच आपण अशा पलटवून घेऊ बघ. आणि दुसऱ्याही बाजूनी थोडा वेळ आपण त्याला होऊ देऊ. बघा वडीचा रंग छान चेंज झालेला आहे, थोड्याशा ब्राउनिश झालेल्या आहे.
इथे आपल्या सगळ्या वड्या अशा छान भाजून झालेल्या आहे आणि खरपूस अशा खायला तयार आहे. तर अशी ही सोप्या पद्धतीने तयार केलेली अळूची वडी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.